नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील चाळीस धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. तीस सप्टेंबर सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात पार पडली. त्यामध्ये विविध खात्यांसह एकूण अडतीस निर्णय घेण्यात आले आहेत. विधानसभा निवडणुकांसाठीच्या आचारसंहितेची घोषणा होण्यापूर्वी हे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. त्यामध्ये कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही घेण्यात आला आहे. ऑक्टोबर महिन्यातील पहिल्याच आठवड्यात विधानसभा निवडणुकांची घोषणा होऊन आदर्श आचारसंहिता लागू केली जाईल. त्यामुळे राज्य सरकारच्या वतीने जास्तीत जास्त निर्णय घेऊन जनतेला लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. कारण विधानसभा निवडणुकीनंतर नवीन सरकार स्थापन होईल. तत्पूर्वी बैठकांचा आणि निर्णयांचा धडाका सुरू आहे. तर बघा, राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ, अनुकंप धोरणही लागू. त्यानंतरचा न-, मोठा निर्णय बघा, ग्राम रोजगार सेवकांना आता दरमहा आठ हजार रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान. त्यानंतर बघा, ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती देणार. एम एम आर डी एला बिनव्याजी दुय्यम कर्ज सहाय्य देण्यास मान्यता. त्यानंतर बघा, ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामास गती देणार. बारा हजार दोनशे कोटींच्या सुधारित आराखड्यास मान्यता. त्यानंतर बघा, ठाणे ते बोरिवली भुयारी मार्गासाठी पंधरा हजार कोटी कर्जरूपाने उभारणार. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, देशी गायींच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना. त्यानंतर बघा, भारतीय खेळ प्राधिकरणाला आकुर्डी, मालाड व वाढवण येथील जागा नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स उभारणार. त्यानंतर बघा, रसायन तंत्रज्ञान संस्थेस ठाणे येथे मौजे खिडकाळीची जागा. त्यानंतर बघा त्यानंतर बघा राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र स्थापणार, जलस्रोतांचे उत्तम नियोजन करणार. त्यानंतर बघा, जळगाव जिल्ह्यातल्या भागपूर उपसा सिंचन योजनेस सुधारित मान्यता, तीस हजार हेक्टर जमीन सिंचित होणार. त्यानंतर बघा, लातूर जिल्ह्यातील हासाळा उंबरग उंबडगा पेठ कव्हा कोल्हापूर बंधाऱ्याच्या कामास मान्यता. त्यानंतर बघा, धुळ्याच्या बी ए पी एस स्वामीनारायण संस्थेस ग्रामस्थांच्या एम एम आर डी एला जमीन अधिमूल्य भरण्यास सवलत. त्यानंतर बघा, केंद्राच्या मिठागराच्या जमिनी राज्य शासनाकडे हस्तांतरित करणार. दुर्बलांसाठी घरांच्या योजनांना वेग येणार. त्यानंतर बघा, पालघर जिल्ह्यातील मुरबे येथे बहुउद्देशीय बंदर प्रकल्प.
जे एस डब्ल्यू इन्फ्रास्ट्रक्चर विकासक. त्यानंतर बघा, धारावीतल्या अपात्र झोपडपट्टी धारकांसाठी परवडणारी भाडेतत्वावरील घरे योजना, धारावी पुनर्वसन प्रकल्पावर जबाबदारी. त्यानंतर बघा, सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची मर्यादा वाढवून वीस लाख. त्यानंतर बघा, अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंबन योजनेचे आर्थिक निकष वाढवले, अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ होणार. त्यानंतर बघा, सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ. त्यानंतर बघा, जामखेडच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सूतगिरणीला अर्थसहाय्य करणार. त्यानंतर बघा, राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात भरीव वाढ, सुमारे चाळीस हजार होमगार्डना लाभ. त्यानंतर बघा, नाशिकचे वैद्यकीय पदवी महाविद्यालय व रुग्णालय शासनाच्या अखत्यारीत येणार. त्यानंतर बघा, आयुर्वेद युनानी महाविद्यालयातील पदभरतीसाठी निवड समिती. त्यानंतर बघा, राज्यातील आणखी सव्वीस I T I संस्थांचे नामकरण. त्यानंतर बघा, आर्य वैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ. त्यानंतर बघा, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर समितीवरील सदस्यांची संख्या वाढून पंधरा. त्यानंतर बघा, अधिसंख्य कर्मचाऱ्यांचा एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित. त्यानंतर बघा, बार्टीच्या धर्तीवर वनार्टी स्वायत्त संस्था. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, मेट्रो तीन प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी मुद्रांक शुल्कात सवलत. त्यानंतर बघा, जिल्हा परिषदेतील दोन हजार पाच नंतर रुजू कर्मचाऱ्यांना एक वेळ पर्याय. त्यानंतर बघा, पंचगंगा नदी प्रदूषणासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अद्ययावत करणार. त्यानंतर बघा, राज्यात विशेष शिक्षक पदांची निर्मिती, चार हजार आठशे साठ पदे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, शासन हमी शुल्कांचा दर कमी करण्याचा निर्णय, हमी शुल्क माफी मिळणार नाही. त्यानंतर बघा, अवयवदान व अवयव प्रत्यारोपणासाठी यंत्रणा जनजागृतीवर भर. त्यानंतर बघा, माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा तिसरा अहवाल स्वीकारला. त्यानंतर बघा, राज्यातील सैनिकी शाळांसाठी आता सुधारित धोरण.